आम्ही राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमधल्या शेतकऱ्यांशी चर्चा केली, त्यांचं जे नुकसान वेगवेगळ्या पिकांसाठी होते ते समजून घेतलं. त्यानंतर असं लक्षात आलं की जरी उत्पादकता 50% जरी कमी आली आणि जो काही निविष्ठांचा खर्च आहे तो जरी आपण गृहीत धरला तर शेतकऱ्यांचं किमान 80 ते 90 हजार रुपयांचं हेक्टर मागं नुकसान झालं आहे. ज्या शेतकऱ्यांचं 100% नुकसान झालं आहे त्या शेतकऱ्यांचं नुकसान हे लाख सव्वा लाखांच्या देखील पुढं आहे. राज्यामध्ये 20 ते 25% क्षेत्र सध्या असं आहे की पाऊस उघडल्यानंतर शेतकऱ्यांना केवळ त्या क्षेत्रावर रोटावेटर फिरवावं लागणार आहे आणि रब्बीची पेरणी करावी लागणार आहे, म्हणजेच खरीपाचं पूर्ण पीक वाया गेलं आहे. या शेतकऱ्यांचं नुकसान हे लाखाच्या देखील पुढं आहे. परंतु सरकार जे काही मदत करते ती मदत केवळ सरकारला सांगण्यासाठी मोठी दिसते की आम्ही हेक्टरी 8,500 रुपयांची मदत करतोय, परंतु प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्यांचं होणारं नुकसान या मदतीपेक्षा खूपच जास्त आहे. आणि सरकार केवळ निविष्ट अनुदान देणार आहे, म्हणजे NDRF आणि SDRFच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जे काही मदत या अतिवृष्टीच्या काळात सरकार करते, जे काही GR मागच्या काळामध्ये काढण्यात आले ते निविष्ट अनुदानासाठी काढण्यात आले. निविष्ट अनुदान म्हणजे काय, आपलं बियाणं, खतं, कीटकनाशकं यासाठी जो काही शेतकऱ्यांना खर्च आला त्या खर्चापोटी सरकार निविष्ट अनुदान देणार आहे. आणि हे अनुदान 8,500 रुपये प्रति हेक्टर हे 10 वर्षाआधी काढलेलं गणित आहे. आता कोरोनानंतर जसं आपण आधीच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं की कोरोनानंतर खतं आहे, बियाणं आहे किंवा कीटकनाशकं आहे यांचे भाव 2 ते 3 पटीनं वाढलेले आहेत. म्हणजे 2015 पासून जर आपण हिशोब केला तर भाव मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. जेव्हा आम्ही शेतकऱ्यांशी चर्चा केली, कापूस आहे, सोयाबीन आहे किंवा इतर पिकं आहेत, त्या पिकांसाठी नेमका निविष्टांचा खर्च किती येतो हे शेतकऱ्यांकडून जाणून घेतलं तर शेतकऱ्यांनी सांगितलं, विशेषतः कापूस आणि सोयाबीन उत्पादकांनी सांगितलं की हेक्टरी निविष्टांचा खर्च केवळ बियाणं, खतं आणि फवारणीसाठी जे काही आपण कीटकनाशकं वापरतो त्यांचा खर्च हा 20 ते 25 हजार रुपयांच्या दरम्यान येतो. तसंच मशागत आहे, काढणीचा खर्च आहे, तो जर खर्च आपण पकडला तो देखील तेवढाच येतो. म्हणजे सोयाबीन आणि कापसाचा हेक्टरी जो काही उत्पादन खर्च आहे तो शेतकऱ्यांना किमान सरासरी 35 ते 50 हजार रुपयांच्या दरम्यान येत असतो. आता सरकार किती देतंय तर 8,500 रुपये. मग 50,000 रुपयांचा केवळ उत्पादन खर्च कुठं आणि 8,500 रुपयांची मदत कुठं? बरं, हा उत्पादन खर्च झाला. आता त्याच्या पुढं शेतकऱ्यांना जे काही पीक मिळणार होतं, जे काही उत्पादन मिळणार होतं ते उत्पादन देखील मोठ्या प्रमाणात कमी झालं आहे. राज्यात सरासरी सगळ्याच पिकांचे उत्पादन या अतिवृष्टीमुळं 25 ते 30% घटण्याची शक्यता आहे. बहुतांश भागांमध्ये त्यातल्या त्यात मराठवाडा आणि विदर्भाच्या काही जिल्ह्यांमध्ये हे उत्पादन किमान 50% घटण्याची शक्यता आतापासूनच व्यक्त केली जाते. केवळ शेतकरीच नाही तर व्यापारी असतील किंवा उद्योग असतील या क्षेत्रातून देखील उत्पादन मराठवाडा तसंच विदर्भातले काही जिल्हे, मध्य महाराष्ट्रात काही जिल्हे यामध्ये मोठ्या प्रमाणात घटल्याचं सांगितलं जात आहे. आता आपण जर केवळ समजा 50% उत्पादन घटलं, उत्पादकता घटली याचं जर गणित काढलं आणि जर आपण समजा ॲव्हरेज सरकारचाच आकडा आपण जर गृहीत धरले, जी काही ॲव्हरेज उत्पादकता आहे ती जर आपण गृहीत धरली तर आपल्या लक्षात येईल की शेतकऱ्यांचं होणारं नुकसान हे खूपच मोठ्या प्रमाणात आहे. आता जर आपण सोयाबीनचं पाहिलं तर अनेक भागांमध्ये सोयाबीनचं उत्पादन शेतकऱ्यांना हे 10 ते 15 क्विंटलच्या दरम्यान येत असतं. जर आपण नुकसान बघा समजा असं गृहीत धरूया की 10 क्विंटल उत्पादन यंदा कमी झालं, अनेक शेतकऱ्यांच्या काही भागांमध्ये अनेक शेतकऱ्यांना ह्या परिस्थितीला सामोरं जावं लागतं की उत्पादन 50% जास्त झालं. आता जर आपण सोयाबीनचा हमीभाव जर गृहीत धरला आणि 10 क्विंटल जर उत्पादन कमी झालं तर 53,000 रुपये या सोयाबीनचं नुकसान शेतकऱ्यांचं होणार आहे. म्हणजे ते 53,000 रुपये आणि हा उत्पादन खर्च आपण जर केवळ 35,000 रुपये जरी पकडला हेक्टरचा तरी देखील शेतकऱ्यांचं नुकसान हे 85 ते 88 हजार रुपयांच्या दरम्यान जात आहे. अगदी कापसाचा देखील तसं आहे. कापसाचा समजा 10 क्विंटल जरी उत्पादन हेक्टरमधून कमी झालं तर त्या शेतकऱ्याला 81,000 रुपये कमी मिळणार आहे हमी भावाप्रमाणे आणि उत्पादन खर्च वेगळाच. म्हणजेच कापूस उत्पादकाचं गणित जातं ते जवळपास 1 लाख रुपयांच्या घरामध्ये. आता ॲव्हरेज सरासरी जर आपण वेगवेगळ्या खरीप पिकांचं काढलं तर शेतकऱ्यांचं नुकसान 80 ते 90 हजार रुपये प्रति हेक्टर प्रमाण होत आहे. परंतु सरकार जे काही मदत करतं ते केवळ निविष्ट अनुदानाच्या स्वरूपातून करत आहे. म्हणजेच NDRFच्या माध्यमातून सरकार या 8,500 रुपयांपैकी केंद्र सरकार देणार आहे 75% आणि या 8,500 पैकी 25% रक्कम देणार आहे ते राज्य सरकार. म्हणजे अजूनही राज्य सरकार आपल्याला आर्थिक झळ सोसून घ्यायला तयार नाही आहे. सरकारनं आतापर्यंत जे काही मदत जाहीर केली आहे ती त्या मदतीपैकी 75% हिस्सा हा केंद्र सरकारचा आहे. हेक्टरी 8,500 रुपयांचं अनुदान शेतकऱ्यांना दिल्यानंतर शेतकऱ्यांचं जे काही नुकसान होतंय ते नुकसान भरून तर निघणारच नाही, परंतु दिलासा देखील मिळणार नाहीये. कारण अतिवृष्टीनं एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालं की खरीपाची जे काही पिकं शेतकऱ्यांनी पेरली होती अनेक भागांमध्ये त्यातून नेमके किती उत्पादन येईल हे शेतकऱ्यांना सांगता येत नाही. त्यातल्या जे काही नदीकाठचं क्षेत्र आहे किंवा गाव आहे किंवा मोठे ओढे आहेत त्या ओढ्याच्या लागूनचे जे काही क्षेत्र आहे या क्षेत्रामधली परिस्थिती अत्यंत भयानक आहे. या क्षेत्रामध्ये मागच्या 10-15 दिवसांमध्ये शेतकऱ्यांना जाता देखील आलं नाही, पुराचं पाणी वाहत आहे. मग या क्षेत्रामधून नेमकं उत्पादन काय येणार आणि शेतकरी काय अपेक्षा करणार असा प्रश्न आता शेतकरी उपस्थित करतायत. राज्य सरकारनं आतापर्यंत शेतकऱ्यांना केवळ NDRF आणि SDRFच्या माध्यमातून देण्यात येणारी मदतच जाहीर केली. ती मदत दरवर्षी अतिवृष्टीच्या काळात दिली जाते, परंतु मागच्या 10 ते 15 वर्षांमध्ये एवढा पाऊस पाहिला नाही असं अनेक शेतकरी सांगतायत. आता एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो, शेतकऱ्यांचं अख्खं पीक वाया जात आहे. असं असताना देखील सरकार केवळ शेतकऱ्यांना 8,500 रुपयांची प्रति हेक्टरी मदत देऊ असंच अजून देखील सांगताय. आता आणखीन एक मुद्दा चर्चेला येतो तो म्हणजे ओला दुष्काळाचा. आता जसं कोरडा दुष्काळ जाहीर करतो तसं ओला दुष्काळ ही संकल्पना केंद्राच्या जे काही दुष्काळ संहिता आहे त्यामध्ये दिलेली नाही. म्हणजे कोरड्या दुष्काळामध्ये नेमकं काय करायचं, शेतकऱ्यांना काय सुविधा द्यायच्या, त्याच्यानंतर कर्ज वसुली कशी थांबवायची, इतर उपाययोजना काय करायच्या, हे सगळं केंद्रानं ठरवून दिलेलं आहे. परंतु ओल्या दुष्काळाची अशी कुठली संकल्पना नाही आहे. मुख्यमंत्र्यांनी देखील मागच्या काही दिवसांमध्ये सांगितलं की ओला दुष्काळ ही आपल्या बोलीभाषेतली संकल्पना आहे. ओल्या दुष्काळामध्ये नेमकं काय करायचं ते ठरलेलं नाही आहे. तसंच सरकार अतिवृष्टीची केवळ मदत या काळामध्ये करत असतं, परंतु यंदा केवळ अतिवृष्टी नाही आहे तर पूर परिस्थिती अनेक भागांमध्ये दिसून येते. सलगचा पाऊस आहे त्यामुळे सगळ्याच पिकांचं नुकसान होत आहे. एकीकडे शेतकऱ्यांना 80-90 हजार रुपये सरासरी म्हणजे हा कमीत कमी होणारं नुकसान आहे एवढं होतं आहे आणि दुसरीकडे सरकार 10% देखील शेतकऱ्यांना मदत करू शकत नाही. मग उरलेले 90% जे नुकसान आहे ते नुकसान नेमकं शेतकऱ्यांनी कसं सोसायचं? एकीकडं बँकांची कर्ज थकली, रब्बीचे पेरणी करायचे आहे, दिवाळीसारखा सण आहे, मग नेमकं शेतकऱ्यांचं घर कसं चालायचं, रब्बीची पेरणी कशी करायची, असा प्रश्न आता शेतकरी उपस्थित करू लागले आहेत. एकंदरीत राज्यात जसं पिकांचं नुकसान वाढतंय, जे कर्जबाजारी शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं प्रमाण देखील वाढू लागलं आहे. त्यामुळं राज्य सरकारनं तातडीनं एकतर कर्जमाफी जाहीर करावी आणि दुसरं म्हणजे हेक्टरी 50,000 रुपये मदत जाहीर करावी, अशी मागणी आता सगळ्या स्तरातून पुढे येते.